आपण जर चॅनल नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि आपले जुने जे व्हिडिओ आहेत ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपलं Telegram channel M P S C booster ते देखील तुम्ही जॉईन करा, त्याचा तुम्हाला तयारीमध्ये चांगल्या प्रकारे फायदा होईल. तर आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहेत की राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस या जे तारखा आहेत त्यांची तीन शक्यता आणि तयारी काय करायची याबद्दल आपण बोलणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे काही महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगू इच्छितो इथं. पहिला मुद्दा जो आहे की आता तीन तारखा आपण सध्या एक चर्चा ऐकतो आहे इतर लोकांकडून की डिसेंबरमध्ये होणार एक्झाम किंवा ऑक्टोबरमध्ये पण होऊ शकते, नोव्हेंबरमध्ये पण होऊ शकते, आचारसंहिता कधी लागेल, यासारख्या अनेक गोष्टींमध्ये आपण सध्या अडकलो आहे. एक महत्त्वाची गोष्ट सुरुवातीलाच सांगतो की निवडणुका येणार आहेत, महत्त्वाचे सण जसं दिवाळी, दसरा तो सुद्धा येणार आहे, आपल्या वेळ यात जात असतो. आणि या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार की तीन शक्यता तारखांची आणि आपण काय करायला पाहिजे. आता अनेकांना हाच प्रश्न की काय करायला पाहिजे हेच समजत नाही आहे, त्यामुळे दिवस खूप फक्त वाया जात आहेत. दिवस येतो, दिवस जातो, आपल्याला फायदा काही होत नाही, असं अनेकांच्या बाबतीत घडतं. असे ज्यां अशा ज्यांना हा प्रॉब्लेम होतो आहे आणि इफेक्टिव्ह अभ्यास होत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ज्यांचा चांगला अभ्यास होतो आहे त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. तर जे शक्यता आहेत त्यातली एक शक्यता आहे की डिसेंबरमध्ये एक्झाम झाली तर मग तर डिसेंबरमध्ये झाली याचा अर्थ आपण आता खूप निवांत राहिलं पाहिजे असं नाही आहे. कारण जसं मी म्हणलं की निवडणुका विधानसभेच्या आहेत, नाही म्हणलं तरी आपण ते चर्चेमध्ये जातो आणि आपला वेळ खूप जातो. त्याचबरोबर दिवाळी, दसरा यासारखे मोठे सण येत आहेत, त्यात पण आपले दिवस जातात. मग आपण जर डिसेंबरच्या फर्स्ट वीकमध्ये एक्झाम धरली, कारण एक्झाम झाली डिसेंबरमध्ये तर ती फर्स्ट वीकमध्येच होईल, फार उशीर होणार नाही जर डिसेंबरमध्ये झाली तर. इतर दोन तारखांबाबत पण आपण बोलू. मग समजा डिसेंबरमध्ये होते तर किती दिवस आहेत आपल्याकडं? ऑक्टोबर नोव्हेंबरचे दोन महिने आणि ह्या सप्टेंबरमधले एक दहा बारा दिवस, म्हणजे सत्तर दिवस. ह्या सत्तर दिवसामधले पण येणारे सण, निवडणुका, इतर गोष्टी ह्याच्यात एक दहा पंधरा दिवस गेले, मग उरले किती दिवस आपले? एक साधारणतः पंचावन्न दिवस उरतात, फक्त पंचावन्न दिवस उरतात, पंचावन्न ते साठ दिवस उरतात. त्यामुळे अनेकांच्या बाबतीत सध्या जे घडतं आहे की परीक्षा खूप लांब आहे, मग थोडंसं आली आहे किंवा एक वर्षभर नुसतंच अभ्यास करतो आहे, एक्झाम काय, त्यामुळं इफेक्टिव्हली आता काही फारसं होत नाही असं अनेकांच्या बाबतीत होतं आहे. तर लक्षात घ्या, फक्त पंचावन्न दिवस परीक्षेला राहिले तर आपण आता आता जे गणित मांडलं त्याच्यावरून दिसतं की फक्त पंचावन्न दिवस, जरी डिसेंबरमध्ये झाली तरी, इतक्या उशिरा झाली तरी फक्त पंचावन्नच दिवस आहेत. आता डिसेंबर खूप लांब आहे, त्यामुळं आता आपण इफेक्टिव्हली जो अभ्यास करत नाही ते चुकीचं आहे. त्यामुळं फक्त पंचावन्न दिवस ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि या पंचावन्न दिवसांमध्ये जर व्यवस्थित अभ्यास करायचा म्हटला तर वेळ जर नाही वापरला तर तो पुरणार नाही आहे. कारण परीक्षेचा अभ्यास एवढा असतो, जेव्हा आपण अभ्यासाला लागतो तेव्हा कळतं, आणि पेपर जेव्हा चार दिवसावरती होतात तेव्हा वाटतं की अजून एक दहा दिवस मिळावे, पंधरा दिवस मिळावे, म्हणजे मी अजून चांगला अभ्यास केला असता. ही सिच्युएशन जी आहे ती टाळायची असेल तर आपल्याला ह्या पंचावन्न दिवसाची प्लॅनिंग करावं लागणार आहे. आणि अजून लक्षात घ्या की हा जो अटेम्प्ट आहे ऑब्जेक्टिव्ह मेनचा शेवटचा अटेम्प्ट आहे, हे काय सारखं सारखं असं भीती दाखवण्यासाठी वगैरे सांगाय सांगत नाही आहे, परंतु ही रियालिटी आहे की हा ऑब्जेक्टिव्हचा शेवटचा अटेम्प्ट आहे मेन्सचा. जर तुम्ही लेखीचा सिलेबस पाहिला तर तो किती पानाचा सिलेबस आहे तुम्ही पाहिला असेल, किंवा आयोगाने मध्यंतरी काही सॅम्पल आन्सर क्वेश्चनचे हे टाकले होते किंवा कुठल्या क्वेश्चनला किती मार्क्स असतील, किती ओळीत तुम्हाला उत्तर लिहायची आहेत, याच्यावर अंदाज घ्या की ती पुढची परीक्षा आहे पंचवीस दोन हजार पंचवीसची, ती किती त्याला आपले एफर्ट जाणार आहेत, खूप खूप कष्ट त्याला लागणार आहेत. त्या तुलनेनं ही दोन हजार चोवीसची पूर्वपरीक्षा आहे त्याला तेवढे एफर्ट लागणार नाही आहेत मेन्सला. जरी तुम्ही पहिली मेन्स देत असाल किंवा मागच्या मेन्सला तुमचा खूप चांगला स्कोर आला नसेल तरीसुद्धा दोन हजार पंचवीसच्या तुलनेने इथं तुम्हाला खूप कमी काम करायचं आहे. आणि जर तुम्ही पूर्वपरीक्षा आता पंचावन्न दिवसांवरती आहे हे आपण वर्स्ट केस पकडतो की बाबा एक्झाम डिसेंबरमध्ये झाली, जरी पंचावन्न दिवसात हे समजलं आणि चांगला अभ्यास केला, पूर्वला चांगले मार्क आणले, तर आपण मेन्सला जो वेळ मिळणार आहे तीन चार महिने मेन्स कमीत कमी देईल मेन्सला वेळ, तर त्यावेळी खूप चांगला अभ्यास होतो आणि मग मेन्सला चांगला स्कोअर येतो, आपल्याला पोस्ट पण मिळते. इथं आपण कशाला आलो, पोस्ट काढायला आलो. मग ह्या ज्या गोष्टी आहेत, पेपर पुढं जाणं किंवा इथं काय प्रॉब्लेम्स होणं, जागा मग कमी जास्ती होणं, ह्या गोष्टी चालूच राहणार आहेत. आजचं नाही आहे, मागच्या आठ दहा वर्षापासून हे चालूच आहे. जागा कमी आल्यानंतर जागा वाढल्या किंवा काही प्रॉब्लेममुळे पेपर पुढे गेले किंवा खूपच काय म्हणतो आपण त्याला अनिश्चितीची परिस्थिती निर्माण झाली, हे आजचं नाही आहे, हे ॲज पार्ट ऑफ स्पर्धा परीक्षा आहे, हे लक्षात घ्या. आणि हे सध्या तुम्ही एकट्याला नाही आहे, ही सिच्युएशन सगळ्यांना आहे. आणि यात पण अभ्यास कोण करतं, ज्याला काहीतरी धक्का बसला ना आधी तो सध्या अभ्यास करतोय. म्हणजे ज्यांना दोन चार वर्षापासून तयारी करतोय आणि पोस्ट थोडक्यात गेली आहे आणि घरचे त्याला जाब विचारतायत, बाहेर लोकं त्याला जगू देत नाही आहेत, अशा लोकांना पोस्ट जाण्याचं किंवा थोडक्यामध्ये अटेम्प्ट वाया जाण्याचं महत्त्व माहिती आहे, ते ह्या बाकीच्या गोष्टींच्या नादी न लागता अभ्यास करत आहेत. मग ज्यांचा अजून पण अभ्यास होत नाही, म्हणजे अजून पण वाटतं की काय तारीखच नाही, मी कशाला अभ्यास करू, उठतो, जेवतो, फिरतो, काहीतरी गप्पा मारतो आणि झोपतो, असे जे लोक आहेत, परंतु ज्यांना पोस्ट पाहिजे, पोस्टची गरज आहे आणि आपलं करिअर पणाला लावून जिकडे लोक आले त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे, लक्षात घ्या. किंवा असे पण लोक आहेत की ज्यांना पोस्ट पाहिजे, सगळं ठीक आहे, पण थोडक्यात काहीतरी मागच्या महिन्या दोन महिन्याचे जे पेपर पुढे जाण्यामुळे ज्यांचा थोडासा डिस्टर्ब झालेत ते लोक, त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ आहे. तर सगळ्यांसाठीच सांगतो मी. तर महत्त्वाचा मुद्दा माझा हाच होता सांगण्याचा की आता पंचावन्न दिवसात आपल्याला काय करायचं आहे हे आता सांगतो तुम्ही पुढं. तर समजा तुम्ही पूर्वचा खूप खूप भारी अभ्यास केला आहे आणि आता जरी तुम्हाला म्हणलं पंधरा दिवसांनी पूर्वपरीक्षा आहे तरी तुमच्या पोटात गोळा येणार नाही, तुम्हाला वाटेल ठीक आहे हरकत नाही मी करतो अभ्यास, तर तुम्ही आता थोडासा मेन्सचा अभ्यास केला तरी चालेल. मेन्सचा काय करायचा आता अभ्यास, मेन्सला तर चार महिने देतो आयोग, आता काय करायचा? तर लक्षात घ्या, मेन्स जे आहे ना दहा वर्षापासून तीच मेन्स आहे, ऑब्जेक्टिव्ह मेन्स चालू आहे. तर ह्याचा पॅटर्न बऱ्यापैकी पोरांना उलगडला आहे. काही जे पोस्ट होल्डर मुलं आहेत त्यांना सगळं कळलं की कसं मार्क पाडायचे, काय करायला पाहिजे, किंवा ज्यांनी दोन चार मेन्स दिलेत आणि ज्यांना समजलं मी चुकतो कुठं आणि मला कुठे इम्प्रूव्हमेंट करायची, अशा लोकांना माहिती आहे काय करायचं आहे. मग अशा लोकांसोबत आपण परीक्षा देणार आहे आणि अशा लोकांसोबत परीक्षा देऊन आपल्याला पोस्ट काढायची आहे. तर मग आपण पण मार्क्स आणण्यासाठी जेवढे काही प्रयत्न करता येईल ते करायला पाहिजे. मग आता जर वेळ मिळत असेल मला तर मी तो प्रयत्न केला पाहिजे. म्हणून मेन्सचा पण आता अभ्यास करणं गरजेचं आहे. ज्यांना पूर्वपरीक्षेवरती खूप कॉन्फिडन्स आहे त्यांना, त्यांनी पण काय करायचा तर मी जर म्हणलं की पॅटर्न उलगडला आता सगळ्यांना, जे चार जी एस आहेत त्यातले तीन जी एस तर आरामात पोरं शंभरच्या वर मार्क आणतात त्याला. जी एस टू एकशे दहा येऊ शकतो, जी एस थ्री एकशे दहा येऊ शकतो, जी एस वन एकशे दहा येऊ शकतो. मग तर आपल्याला जर तेवढे मार्क पाडायचे असतील आणि स्पर्धेत टिकायचं असेल तर वेळेचा आपण सदुपयोग केलाच पाहिजे. आणि मग जर ते जर आपण नाही करू तर मग कसं होणार आहे, इतर लोक आपल्याला मागं टाकणार आहेत. पण याचा अर्थ असा नाही की तुमचा पूर्वचा अभ्यास झाला नाही मग तुम्ही आता टेन्शन घ्या की पूर्वचा पण नाही झाला आणि मेन्सला एवढी स्पर्धा असं सांगतायत मग आमचं कसं, तर त्याची काय काळजी करू नका. प्रॉपर वेने अभ्यास केला तर मेनसुद्धा तीन चार महिन्यामध्ये खूप चांगल्या प्रकारे होते. आता मार्केटमध्ये खूप सारी चांगली पुस्तकं आहेत जे तुम्ही एकच पुस्तक घेऊन वारंवार वाचलं तुम्हाला ते शंभर प्लस करतं. जुने प्रश्न आहेत त्याचं नीट ॲनालिसिस केलं किंवा ज्या लोकांनी आधी परीक्षा पास झाली आहे त्यांच्याकडनं एक प्रॉपर वेनं तुम्ही गायडन्स घेतला तर तुम्हीसुद्धा योग्य मार्कवरती येऊन मार्क पाडू शकता. म्हणजे ज्यांना आधी चार पाच वर्ष फेल्युअर पाहिलं आणि त्यातनं त्याला काहीतरी सापडलं आहे आणि तो तुम्हाला रेडीमेड देतो आहे तर त्यातनं तुमचा थोडा फायदा होणार आहे. अशा अनेक बॅचेस अनेक क्लासेस बाहेर आहेत, ते तुम्हाला मदत करतील. आपल्या पण बॅचेस आहेत, आपण पण तुम्हाला मदत करू. तर तुम्ही कुठलं टेन्शन घेऊ नका म्हणून मी ही गोष्ट सांगतो आहे. तर हा एक मुद्दा होता की डिसेंबरमध्ये एक्झाम झाली तर काय करायचं. आता दुसरी एक शक्यता आहे की बाबा हे काय महत्त्वाचे पॉईंट्स काढले ते पण सांगणार आहे मी. दुसरी एक शक्यता आहे की नोव्हेंबरमध्ये एक्झाम झाली तर काय करायचं. समजा नोव्हेंबर मिडमध्ये एक्झाम झाली, मग आता किती दिवस आहेत आपल्याकडं, तर त्या पंचावन्नमधून अजून पंधरा दिवस मायनस करा, चाळीस दिवस आहेत आपल्याकडं. मग अजून एक शक्यता की वर्स्ट केस ऑक्टोबरमध्ये झाली, समजा तीस ऑक्टोबरला झाली, तीस म्हणजे तीस म्हणत नाही तर तीस ऑक्टोबरच्या आसपास दिवाळी आहे, त्यामुळे त्या आठवड्यात होणार नाही. तर समजा एक पंधरा ते बावीसच्या आसपास कधीतरी झाली एक्झाम, मग किती दिवस राहिले आमच्याकडं, तर आता इथून पुढचे दहा आणि पुढचे पंधराशे पंचवीस दिवस आहेत. पण ही शक्यता खूप कमी वाटते मला, पण जरी झाली तरी तुम्ही काय काळजी करू नका, कारण वर्षभर आपण अभ्यासातच आहे. फक्त पुढचे वीस पंचवीस दिवस मात्र आपल्याला रात्रंदिवस एक करून अभ्यास करावा लागेल. मग जर समजा आयोग म्हणला आम्ही घेतो बावीस ऑक्टोबरला एक्झाम, ठीक आहे, आपल्याला कमी वेळ मिळाला, मग आपण असं म्हणणार आहे का, नाही नाही असं नाही, आता तुम्ही पुढं ढकलले तर अजून ढकला, मग आमचा अभ्यास झाला नाही, अजून वीस दिवसात काय अभ्यास करू आम्ही. काही काही चालणार नाही. तारीख आली तर अभ्यास करावाच लागेल, परीक्षा द्यावीच लागेल. आणि मग जे होईल ते होईल अप्रोचनं गेलो तर मग धोका आहे, पंचवीसच्या मेनची तयारी करावी लागेल, हे डोक्यात ठेवा. पण आता ह्या केसमध्ये पण घाबरू नका, हे जे मुद्दे काढलेत ना मी, हे त्यासाठीच काढले. जरी समजा पेपर ऑक्टोबरमध्ये झाला तरी घाबरायचं कारण नाही. कारण एक महत्त्वाची लक्षात घ्या, पूर्व परीक्षेमध्ये चाळीस टक्के क्वेश्चन हे जनरली आपण जे वाचतो, अभ्यास करतो त्याच्या बाहेरचे असतात. तुम्ही बघा, जुने पेपर काढून बघा, चाळीस टक्के क्वेश्चन पूर्वला थोडेफार बाहेरचे वाटू शकतात. त्यातल्या काही गोष्टी आपल्या ओळखीच्या असू शकतात, एखादा पर्याय किंवा प्रश्नातले काही शब्द ओळखीचे असू शकतात, पण तुम्ही असं फिक्स म्हणू शकत नाही की मी याचं उत्तर सांगतोच. असे चाळीस टक्के क्वेश्चन असतात. मग पास कोण होतो? मी सांगतो की समजा वीस पंचवीस दिवसांनी जर एक्झाम आली तरी तुम्ही पास होऊ शकता. मग ते पास कोण होणार आहेत? डिसेंबरमध्ये उद्या एक्झाम, नोव्हेंबरमध्ये उद्या किंवा ऑक्टोबरमध्ये उद्या एक्झाम पास कोण होणार आहे? तर पुस्तक किंवा नोट्समधले ज्याचे प्रश्न बरोबर येणार तो शंभर टक्के पास होणार आहे. म्हणजे चाळीस टक्के क्वेश्चन आउट ऑफ बॉक्स आहेत आपण म्हटलं, साठ टक्के आहेत. मग खरी स्पर्धा त्या साठ टक्क्यामध्ये असते. ते साठमध्ये साठ टक्के म्हणजे साठ क्वेश्चन जे आहेत ते साठ क्वेश्चन जे जास्तीत जास्त त्यात बरोबर आणतो तो पास व्हायची शक्यता वाढते. मग ते कोणाच्या बरोबर येतात? ज्याचं रिव्हिजन चांगलं असणार आहे त्याचे, किंवा ज्यांना नोट्स काढून चांगले रिवाईज केले, किंवा पुस्तकच आहे पण ते बऱ्यापैकी चांगलं एक्झाम ओरिएंटेड केलं आहे तो. त्यानंतर ज्यांना जुन्या प्रश्नांवरती पकड मिळवली आहे, कारण आयोगाचा पेपरचा पॅटर्न बऱ्यापैकी रिपीटच असतो. क्वेश्चन विचारायची पद्धत किंवा उत्तर निवडायची पद्धत, आयोगाला कशी उत्तरं अपेक्षित असतात, हे जवळपास सारखंच आहे. तर हे ज्यांना कळलं आहे तो पास होतो. किंवा जुने प्रश्न ज्याने चांगल्या प्रकारे केलेत आणि त्यातले काही रिपीट आले आणि त्याने बरोबर आणले तो पास होतो. किंवा पेपर कसा जरी आला, सोपा आला, अवघड आला, कसा पण आला, खूपच खूपच असा एकदम अति अवघड आला, कसा पण आला तरी पण जो स्टेबल राहतो, येणारे प्रश्न आधी सोडवतो, न येणारे पुढच्या राऊंडला सोडवतो, स्थिर राहतो, तो इतरांपेक्षा एक दोन तीन मार्क घेऊन एक्स्ट्रा पासच होतो. त्यानंतर प्रत्येक विषयामधील सोपे प्रश्न ज्याचे बरोबर येतात तो पास होतो. म्हणजे समजा विज्ञान अवघड आहे मान्य, पण त्यातले काही सोपे क्वेश्चन असतात, वीसमधले एक आठ दहा क्वेश्चन तरी बेसिक विज्ञानावरती सोपे असतात, तो जो बरोबर आणतो तो पास होतो. राज्यघटनेचे पंधरा क्वेश्चन आहेत, त्यातले तेरा क्वेश्चन पुस्तकातले असतात, ते काय फार सोपे असतात असं म्हणत नाही, पण त्यातले पण पाच सहा क्वेश्चन स्ट्रेट असतात, ज्याला एक क्वेश्चन खाली चार पर्याय सोपे असतात, तुम्ही निवडायचं बरोबर येतं, असे सोपे क्वेश्चन जो चुकत नाही तो पास होतो. इतिहासामध्ये पण इतिहास अवघड आहे मान्य आहे, पण जो अभ्यास करतो, अभ्यास करून तिथं बऱ्यापैकी गोष्टी येतात आणि तो पोरगा पास होतो. किंवा चालू घडामोडीतले पंधरापैकी सात आठ क्वेश्चन थेट अभ्यासाला येतात म्हणजे येतात, सोपे प्रश्न, तो पास होतो. असं प्रत्येक विषयाला हे लागू आहे, भूगोल असेल कुठलाही असेल.
त्यानंतर न येणारे प्रश्न, काही क्वेश्चन असतात की आपल्याला येतच नाहीत, प्रश्न वाचला तरी समजत नाही. इकॉनॉमिक्सचं बघा, मार्क देणारा विषय आहे पण प्रश्न तिथे समजत नाही. पहिल्या राऊंडमध्ये समजतच नाहीत इकॉनॉमीचे अनेक क्वेश्चन्स, किंवा सायन्सचे क्वेश्चन समजत नाहीत, किंवा भूगोलात पण आयोग काय करतं, पंधरातले तीन चार क्वेश्चन नवीनच टाकतं, वेगळेच काहीतरी टाकतं, कधी वाचलेच नाहीत आपण, तसे क्वेश्चन समजत नाही. मग यावेळेस स्थिर राहून जो क्वेश्चनमध्ये काही वर्ड दिला आहे का, जो पर्यायामध्ये वर्ड आहे का तसा, किंवा त्याचा विचार करून की आयोगाने हे विचारलं आणि हा पर्याय तर तसा दिसत नाही आहे, मग तो पर्याय बाजूला काढा, अशी आयोगाच्या क्वेश्चनमधली उद्या उद्या जे काय आयोगाने उत्तर दिलेत पर्याय त्यातली माहिती घेऊन जो शांत डोक्याने पेपर सोडवतो ना, उत्तर काढतो, तो शंभर टक्के पास होतो. एक महत्त्वाची गोष्ट, राज्यसेवा प्री हा दोन तासाचा पेपर आहे, कंबाईनचा एक तासाचा पेपर नाही आहे. तर इथं भरपूर वाव आहे, शांत बसून पेपर सोडायला भरपूर वाव आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी करणारा माणूस पास होतो. भले तुमची एकदम दहा दिवसांनी घेऊ द्या आणि दहा दिवस तुम्ही जे काय होईल तुमच्या कॅपॅसिटीनुसार जुने पेपर बघून तुमचे नोट्स जे काय छान तुम्ही रिव्हिजन करून जाल आणि वरील मुद्द्यानुसार पेपर सोडवला तर तुम्ही शंभर टक्के पास होता. दहा दिवसांनी एक्झाम असली तरीसुद्धा. आता तर किमान एक महिना आहे किंवा दोन महिने आहे किंवा साठ दिवस आहे, ते मग पण पाहिलं तर ह्या गोष्टी आपण शिकल्या पाहिजे, आपल्या डेव्हलप केल्या पाहिजे. कशा करायचं ते सांगतो तुम्हाला. अजून एक गोष्ट, पास होणारा मुलगा आणि न होणारा मुलगा यांची पुस्तकं, अभ्यासाचे तास हे सारखे असतात. कदाचित पास होणारा पोरगा कमी पुस्तक वाचत असेल, कमी वेळ अभ्यास करत असेल पास न होणाऱ्यापेक्षा, परंतु तो वरील गोष्टी फॉलो करतो, वरील गोष्टीच्या दृष्टिकोनातून तो तयारी करतो, म्हणून तो पास होतो. मग आपण पण म्हणजे असं नाही करायचं की एखादा बारा तास बसतो, मी पण बारा तास बसतोय. मी जो अभ्यासाला बसतोय तो अभ्यास मला एक्झाममध्ये बरोबर क्वेश्चन आणण्याकडे नेणार आहे का नुसता अभ्यास करतो हे सांगण्याकडे नेणार आहे, हे बघायचं आणि मग आपण आपलं ठरवायचं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ना, त्या गोष्टीच फरक निर्माण करतात. दोन अडीच लाख मुलं बसतात एक्झामला, तरीसुद्धा कट ऑफ एकशे दहा वगैरे असाच लागतो. दोनशेपैकी एम पी सीचा कट ऑफ कधी एकशे ऐंशी लागला आहे का? एकशे नव्वद तर सी ई टीचा वेटेज जो लागतो तसा कधी एकशे लागला आहे का आजपर्यंत? दीडशे तरी लागला आहे का दोनशेपैकी? सव्वाशे तरी लागला आहे का? एकशे दहाच लागला आहे का? तर ह्या गोष्टी आहेत. त्यामुळं इथं काय फार मोठा असं जीवघेणी स्पर्धा असं पण नाही आहे. तुम्हाला काही लोकं फॅक्ट दाखवतील, हां पॉईंट सात टक्केच पोरं पास होतात, नव्याण्णव पॉईंट तीन टक्के पोरं नापास होतात. हां ठीक आहे, ते होतात, त्यात काही वाद नाही आहे. परंतु जे पोरं पास होतात ते खरंच काय असं भव्य दिव्य करूनच पास होतात का? बारा बारा सोळा तास अभ्यास करून किंवा मोठी मोठी अशी पुस्तकं वाचून किंवा चोवीस तास रिव्हिजन करून असं होतं का? नाही. एवढं आहे का? गरजेचं आहे का? नाही. फक्त कारण तो पेपरच तुम्हाला चार पर्याय सांगतो आणि तिथूनच उत्तर निवडायचं आहे. काठिण्य पातळीवर बऱ्यापैकी मेंटेन असते दरवर्षी, तेव्हा कट ऑफ पण फार लांबत नाही आणि बऱ्यापैकी जो करतो तो पोरगा पासच होतो. तर मेन्सला जर पाहिलं जवळपास पन्नास ते साठ टक्के पोरं तीच तीच असतात मेन्सला. का? त्याला एकदा कळलेलं असते ह्या गोष्टी करायच्या आणि ते लोकं हेच गोष्टी करतात आणि ते पास होतात. अनेक पोस्ट होल्डर पोरं शेवटच्या अर्ध्या दिवस अभ्यास करतात, शांतपणे पेपर देतात, पास होतात.
त्यामुळं ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. अभ्यास तर आहेच, पण हे पण खूप महत्त्वाचं आहे. आणि पेपर पुढे गेला, आपल्याकडे वेळ आहे, तर ह्या गोष्टी आपण काम केलं पाहिजे. आता पुढची काही गोष्टी बघूया. तर ते सांगायची एक महत्त्वाची गोष्ट सांगतो. आपलं M P S C booster एक चॅनल आहे, आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे आणि आपण बॅचेस घेतो आहे. म्हणजे ज्यांना घ्यायचे आहेत त्यांच्यासाठी, असं नाही की सगळ्यांनीच घ्या किंवा हेच करा असं म्हणत नाही मी, पण ज्यांना एक्झाम ओरिएंटेड तयारी करायची आहे, राज्यघटना, भूगोल, इकॉनॉमी हे तीन विषय आपण पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोन अत्यंत डिटेलमध्ये आपण ह्याचं रेकॉर्डिंग घेतलेलं आहे. फक्त तीनशे नव्याण्णवची फी आहे. अजून पण सवलत देतो आपण ह्याच्यावरती, ही काय फायनल फी नाही आहे, पण जनरल एवढी फी होती मागच्या काही आठवड्यामध्ये. काही वेळेस आपण खूप सवलतीमध्ये सुद्धा ही बॅच दिलेली आहे, अजून पण देत आहोत. तर ज्यांना चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे, वेळ आहे, तर त्यांनी ही बॅच करावी. रेकॉर्डिंग आहेत, एक्झाम होईपर्यंत किती वेळ तुम्ही ऐकू शकता. हँड रिटर्न नोट्स आपण शेअर केलेले आहेत आणि त्याचं एक डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन केलं आहे. स्टँडर्ड पुस्तकं, जुने प्रश्न ते वापरून आपण ही बॅच तयार केली आहे. भूगोल तर खूप डिटेलमध्ये घेतला आपण, मेन्सला पण फायदा होईल. आयोग ज्या डेप्थला जातो त्या डेप्थला जाऊन आपण भूगोल घेतला आहे. राज्यघटना पण अत्यंत स्टँडर्ड बुकमधनं खूप चांगल्या प्रकारे घेतली आहे. इकॉनॉमी पण पूर्वपरीक्षेच्या दृष्टिकोनातून इकॉनॉमीचं खूप लिमिटेड सिलेबस आहे, तर हजार हजार पानं वाचायची गरज नाही आहे. तर जे काही सिलेबसचे मुद्दे आहेत, मागच्या वर्षातील प्रश्नाचे जे काही घटक आहेत ते सगळे कव्हर करून आपण घेतलेलं आहे. P O Q analysis batch आहे. पी ओ क्यू ॲनालिसिस म्हणजे काय, मागचे चार वर्षाच्या नवीन सिलेबसनुसार एक्झाम होते, तर तिथं क्वेश्चन कसा वाचायचा, आपण काय चुका करतो, चुका कशा टाळायच्या, क्वेश्चनमधून आन्सर कसं काढायचं, आयोगाला काय अपेक्षित असतं, ह्या सगळ्या गोष्टींचा वरती काम करून, त्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून ही बॅच बनवली आहे. अभ्यास काय करायचा, म्हणजे अभ्यास कसा करायचा, आयोग कुठं प्रश्न विचारतोय, मला माहीत असेल उत्तर कसं सोडवायचं, प्रेशर सिच्युएशन कशी हँडल करायची, यासारख्या गोष्टी आपण ह्या P O Q approach building बॅचमध्ये कव्हर केल्या. त्याच्यात आपण चार वर्षाचे पेपर्स पी डी एफ जे आयोगाचे ॲक्च्युअल पी डी एफ आहे ते हायलाईट करून शेअर करून त्याचं रेकॉर्डिंगमध्ये एक्सप्लेनेशन केलं. दुसरं सायन्स बॅच आहे, एन सी आर टीचे पुस्तक आहे, एन सी आर टी सातवी ते दहावी, त्या पुस्तकाचे नोट्स आपण शेअर करून डिटेलमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत. तर ते सायन्स तुमचं जर कच्चा असेल तुम्हाला ही बॅच उपयोगी पडेल. रेकॉर्डिंग आहे, तुम्ही किती वेळा एका एक्झाम होईपर्यंत. त्यानंतर राज्यसेवेची पूर्वपरीक्षेची टेस्ट सिरीज आपण घेतो आहे, याची सध्या फी एकशे पंचवीस लिहिली आहे, पण सध्या आपण नव्याण्णव रुपयात दोन टेस्ट घेतो आहे. तर एक्झाम ओरिएंटेड पद्धतीनं ज्या आयोग म्हणजे घेतो एक्झाम, ज्या पद्धतीनं आयोग एक्झाम घेतो आहे त्या पद्धतीनं आपण पेपर बनवलेले आहेत. उगाच काहीतरी अवघड काढायचं, पोरांना घाबरवायचं असलं काही केलं नाही आपण. ज्या पद्धतीनं क्वेश्चन येतात आयोगाचे, ज्या पद्धतीनं आयोग पेपर सेट करतो त्या पद्धतीनं आपण तो बनवायचा प्रयत्न केला आहे. एक टेस्ट सिरीज झाली आहे, तर तुम्ही प्रवेश घेतला तर त्याची पी डी एफ तुम्हाला मिळेल, तुम्ही प्रिंट काढायची, सोडवायची, त्याचं एक्सप्लेनेशन अवेलेबल आहे. दुसरी टेस्ट पण लगेच आता पुढच्या एक दोन दिवसात तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. तर तुम्ही इच्छुक असाल तर टेस्ट सिरीज आपली दोन टेस्ट सिरीजची दोन टेस्टची टेस्ट सिरीज आहे ती तुम्ही जॉईन करू शकता. तर पूर्वपरीक्षेला मदत करणारे हे आपले काही बॅचेस आहेत, तुम्ही इच्छुक असाल तर जॉईन करू शकता. आणि ज्यांना मुख्यच अभ्यास करायचा आहे त्यांना जी एस टूचा पार्ट टू जो आहे तो आपण कधी करत नाही आणि खूप फॅक्च्युअल पार्ट आहे, खूप पाठ करावं लागतं त्याला आणि तो पण एकदम चांगल्या पद्धतीनं आयोगाचे पेपर सिलेबस बघून आपले नोट्स आहेत ते शेअर केलेत आणि ते एक्सप्लेन केलेले आहेत. आणि जर तुम्ही ही बॅच जॉईन केली तर थोड्या ट्रिक्सने डेटा पाठ होईल. एक्झाम होईपर्यंत तुम्ही किती वेळा ते रेकॉर्डिंग ऐकू शकता. इतिहासाची राज्यसेवा मुख्य परीक्षा जो सिलेबस आहे तो सिलेबस आपण अख्खा कव्हर केला आहे. फक्त सांस्कृतिक इतिहासाचा पार्ट आपण घेतला नाही कारण तो रँडम क्वेश्चन येतात म्हणून. आणि हा इतिहासची बॅच केली तर कंबाईन राज्यसेवा सगळ्या एक्झामला तुम्हाला फायदा होणार आहे. तर जनरली आपल्या ह्या काय बॅचेस वगैरे आहेत तर आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर जे बोलतो त्याबाबत अजून काही थोडंफार गोष्टी तुम्हाला सांगतो मी की पहिली गोष्ट एक करायची, आपण स्वतःला सांगायचं मी इकडं पोस्ट काढायला आलो आहे आणि इतर ज्या काही गोष्टी असणार आहेत त्या गोष्टी म्हणजे ज्या माझ्या हातात नाही आहेत, हे तुम्हाला सगळेजण तेच सांगतात पण मी तेच सांगतो कारण तेच तुम्हाला सध्याच्या स्थितीतून बाहेर काढून पोस्टकडे नेणार आहे. तर एक महत्त्वाची गोष्ट की आपण अनुमान बांधला, आता काहीच माहीत नाही असा विषय नाही आहे की कोणालाच माहीत नाही कधी एक्झाम होणार आहे. हे जरी खरं असलं तरी ते अर्धं सत्य आहे, कारण एक्झाम किमान डिसेंबरमध्ये तर होणार आहे हे तर आपल्याला माहिती आहे, किंवा नोव्हेंबरमध्ये होऊ शकते, वर्स्ट केस ऑक्टोबरमध्ये पण होऊ शकते. मग त्या दिवसात किती, त्यानुसार किती दिवस अवेलेबल आहेत ह्याचं आपण गणित मांडलेलं आहे. मग तुम्हाला कळलं ना की कधी काय होणार आहे, तर तुम्ही काय करायचं आता, तुम्ही सध्या कुठं आहात हे स्वतःला विचारून बघायचं. ते कसं विचारणार, प्रीचा सिलेबस तुम्ही काढायचा, तो बघायचा, त्यातलं कुठले विषय झाले ते टिक करून टाकायचे. इतिहास केला आहे का मी केला आहे, घटना केली आहे का, जरा घटनेचं माझं काही पॉईंट्स राहिलेत, मग घटनेला थोडंसं अर्धा गोल करा. विज्ञान विज्ञान केलं पण खूप दिवस झालं मला कॉन्फिडन्स नाही आहे, तर विज्ञान मला करायचं आहे, असं हे करा. किंवा तुम्ही टेस्ट सिरीज आपली पण किंवा कोणाची पण टेस्ट सिरीज एखादी टेस्ट सोडून बघा आणि तुम्ही कुठं अडताय का हे तुमच्या लक्षात येईल, त्यानुसार तुम्हाला समजेल की तुम्ही कुठं आहात. एकदा कुठं आहात हे ओळखलं की मग आपल्याला काय काम करायचं हे समजतं आणि त्यानुसार मग तुम्ही तुमचं प्लॅनिंग करा. मला ह्या विषय राहिला आहे, ह्याला हे करायचं आहे, त्याला ते करायचं आहे, मग ते किती दिवसात होणार आहे. आणि एक अंदाजित मॅक्झिमम दिवस साठ आहेत आपल्याकडे, मॅक्झिमम म्हणतो मी, त्याच्यापेक्षा जास्त दिवस नाही आहेत, सहसा तर कमीच दिवस आहेत. मग तुम्ही ते तसं करू शकता. आणि समजा मुख्यचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे तर तुम्ही प दिवसाचं जे विभाजन आहे ते पूर्व आणि मुख्यमध्ये करा. पूर्वचे जे काय टॉपिक राहिले ते बाजूला काढा आणि मुख्यचं मुख्यचं काय मी आता चारही जी एस करतो असं करू नका, कुठला तरी एखादा जी एस पकडा आणि त्याचंच करा. समजा तुम्ही जी एस टू करणार आहात तर जी एस टूला एक पा चार ते पाच तास वेळ द्या रोज आणि तो करत राहा. आणि पुढच्या काही दिवसात आयोग तारीख जाहीर करेल, आता किती दिवसात करेल हे कोणालाच माहीत नाही, त्यामुळे तारखेवर ब वाट बघू नका. तारखे आयोग ज्या दिवशी तारीख येईल त्या दिवशी मी तयारी करेन असं जर म्हणालात तुम्ही तर आपण यशाकडे नाही अपयशाकडे चाललो हे लक्षात घ्या. त्यामुळं तारखेचा विषय सोडा. आणि परिस्थिती असते ना ही अशीच असते. तर उदाहरण द्यायचं झालं तर आता आपल्या गावाकडं आता काय परिस्थिती आहे, तर आता खूप ऊन पडलं, खूप ऊन पडलं आहे आणि लोक काय करलेत आता कांद्याची लावण करलेत, सोयाबीन आले ते सोयाबीन काढालेत. मग ह्यांना भावाची शाश्वती आहे का? नाही. सोयाबीनचा जो भाव आहे आधी काय होता तो किती मिळेल याची गॅरंटी नाही. कांदा आज लावालेत का, आज कांदा सत्तर रुपये किलो आहे, सत्तर रुपये किलो कांदा शेतकऱ्यांनी सात रुपयाने विकला, तो कांदा सत्तर रुपये किलो आहे. मग शेतकऱ्याला वाटतं की आज सत्तर रुपये आहे तर माझा बाजारात आल्यावर किमान मला पंचवीस रुपये किलो तरी मिळेल का माझा कांदा, असं थोडंसं आशा लावून शेतकरी काम करतोय. पण मागचा अनुभव पाहता पंचवीसचा कांदा पाच रुपयाला पण पाच रुपयावर यायला पण वेळ लागत नाही, तरीसुद्धा तो शेतकरी न खचता आनंदानं आत्ता या उन्हामध्ये पावसामध्ये शेतात कांद्याची लावण करतोय. जे सोयाबीन आहे तो गोळा करतोय, त्याची भरडणी करून तो बाजारात नेतोय. किती रेट येईल काय माहीत नाही, किती खर्च केला, किती उरल काय माहीत नाही, फक्त करायचं काम करतोय. पण यातून काय होणार आहे, काय ना काहीतरी त्याच्या हातामध्ये पडणार आहे आणि तो पुढे जाणार आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी कांद्याचे भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले, म्हणून जर त्यानं खचून बसला असता तर आज किमान चार पैसे त्याला मिळणार ते मिळाले नसते. तर तुम्हाला काय सांगायचं आहे, आपण पण याच एक भागाचे घटक आहोत, बऱ्यापैकी शेतकऱ्याची, कामगाराची किंवा याच वर्गातील आपण सगळ्यांची मुलं आहोत. तर आपण सुद्धा आपले जे वडील असतील, इतर लोक असतील, हे कसं कामच करत राहतात ना, तसं आपलं काम आता अभ्यासच करा. इकडे एकदा आलो आहे ना आपण तर अभ्यासच करायचा, पोस्टच काढायची. हां, पण ते तुम्हाला वाटत असेल की शक्यच नाही आहे, पूर्व मला खूपच कमी मार्क केले, मी तीन चार अटेम्प्ट दिलो, मग काय करू, तर तुम्ही तो वेगळा विचार करू शकता, चर्चा घेऊन दुसरा निर्णय प्लान बी वगैरे तो करू शकता. मी असं म्हणत नाही की तुम्हाला काहीच मार्क येत नाही तर तरी पण हे करायचं, पोस्टच काढायची, असं नाही. तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीनुसार ठरवा. परंतु जर तुमचा दृढ निश्चय असेल मला पोस्ट काढायची आहे तर तुम्हाला या गोष्टी कराव्या लागतील. बाकीच्या भानगडीत पडू नका. कोण काय म्हणते, कुठल्या चॅनलवर काय डिस्कशन आहे, कोणाची काय भविष्यवाणी आहे, याच्यावर काय पडू नका. तिन्ही तारखा आपण सांगितल्या, त्यानुसार एक प्रोबेबल वेळ सांगितला, किती मिळेल काय मिळेल, त्यानुसार तयारी करत राहा. तुम्हाला मदत पाहिजे असेल तर आपल्या बॅचेस आहेत, तुम्ही त्या जॉईन करू शकता, किंवा तुम्हाला स्वतःवर अभ्यास करायचा तर तोही तुम्ही करू शकता. अभ्यास करत राहा, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण ताणतणाव याच्यामुळे आजकाल लोकांच्या शरीरावर वाईट परिणाम होत आहेत, अकाली मृत्यू वाढत आहेत. तर स्वतःची काळजी घ्या, स्ट्रेस घेऊ नका, आनंदी राहा, व्यायाम करा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपलं टेलिग्राम चॅनल देखील सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.